जय जय रामकृष्ण हरी. अभंग क्रमांक दोनशे अठ्ठावीस. paharetamasha तुमचा येथे नवे लाग, देईन तो भाग आलियाचा बाहेरी. जागा रे गोपाळानो ठाई ठाई जागा, चाहुलीने भागा दूर मज पासुनी. न रिगता ठाव आह्या ठावा पाळतीया, भयाभीत वाया तेथे काय चांचपा. तुका म्हणे हाता चढे जीवाची साठी, मिटक्या देता गोड मग लागते शेवटी. प्रत्येक ओळीचं स्पष्टीकरण बघूया. paharetamasha तुमचा येथे नवे लाग. या ओळीत तुकाराम महाराज गोपाळांना म्हणजेच गवळी मुलांना हलक्या फुलक्या रागाने सांगतात, अहो हा तुमचा खेळ, तुमचं खोडकरपण, तुमचा तमाशा इथे नको, येथे त्याला जागा नाही, तुम्ही जरा नीट वागा. या ओळीचा अंतर्भाव खूप सुंदर आहे. गोपाळांचा स्वभाव खोडकर, उत्साही, धावपळ करणारा. ते खेळताना एखाद्याच्या अंगावर आदळतात, भांडतात, ओरडतात आणि त्यांना खेळ खेळावा तेही पूर्ण ताकदीने. पण संतांचा प्रदेश हा शांततेचा असतो. महाराज म्हणतात, तुम्ही जे खेळत आहात ते तुमच्या मोकळ्या मैदानात, रानात, गायींच्या कुरणात शोभून दिसते. पण जेथे भगवंताची लीला दिसते, जिथे हरिनामाची गोडी आहे, त्या ठिकाणी जगाचा तमाशा शोभत नाही. हे केवळ बालकांसाठी नाही, हे आपल्यासाठीही लागू आहे. आपण जीवनात जेव्हा एखाद्या आध्यात्मिक मार्गावर चालतो, देवाजवळ जातो, तेव्हा आतल्या बाहेरच्या गोंधळापासून दूर राहिले पाहिजे. मन हे शांत नसेल तर देवाचे दर्शन कसे होणार? मनातल्या तमाशाने चिंता, भांडणे, ईर्ष्या, अहंकार, दिखावा हे सर्व दूर झाले तरच ईश्वराचा खरा अनुभव येतो. म्हणून संत म्हणतात, देवळात, ध्यानात, प्रार्थनेत तमाशा नको. तेथे एकच गोष्ट असावी, स्थिरता आणि भक्ती. चरण दोन. देईन तो भाग आलियाचा बाहेरी. इथे तुकाराम महाराज अतिशय साधे पण गूढ वचन म्हणतात, तुम्ही ज्याचा भाग वाटून घ्याल, मी त्या भागातील उरलेला भाग तुम्हाला देईन. गोपाळांची सवय असते, कुणाला काय मिळाले, मला काय मिळेल, कोणाचा वाटा मोठा, कोणाचे कमी, ते प्रत्येक गोष्टीत भाग मागतात. महाराज याला सुंदर उत्तर देतात, अहो मी का तुमचा हिस्सा खाईन? तुम्हाला जे मिळाले, जे तुमच्या परिश्रमाने कमवले किंवा देवाने दिले, ते मी परत का घेईन? उलट मीच तुम्हाला देणारा आहे.
या वचनात एक महत्त्वाचा आध्यात्मिक संदेश आहे. देव कधीच भक्ताकडून काही घेत नाही. देव सदैव देणारा आहे. आपण मात्र या जगात सतत तक्रारी करतो, माझ्याकडे कमी आहे, त्याच्याकडे जास्त आहे, मला नशिबाने का नाही दिले? देव म्हणतो, काही कमी नाही, तू योग्य वेळ येईपर्यंत शांत राह, योग्य वेळी तुला तुझे मिळणारे मिळेल. म्हणून संत सांगतात, देवावर विश्वास असला तर भागाचे, वाट्याचे, कमाईचे, नशिबाच्या गोष्टीवरून मनात कधीही कलह होत नाही. चरण तीन, जागा रे गोपाळानो, ठाई ठाई जागा. tukarammaharaj गोपाळांना म्हणतात, ए गोपाळांनो, जिथे जिथे तुम्ही उभे राहता, बसता, खेळता, तिथे तिथे जागा राखा. कोणाला धडकू नका, त्रास देऊ नका. संतांना समाजातील प्रत्येकाचे भले हवे असते. गोपाळांच्या चंचल स्वभावामुळे ते कधी कधी एखाद्याला धड ढकलतात, चिखल फेकतात, दुकानासमोर धावपळ करतात. महाराज प्रेमाने विनंती करतात, तुम्ही जरी खोडकर असलात तरी थोडे सावध राहा. समाजात वावरताना जागा पहा. कुणाचा अपमान, कुणाला इजा किंवा कुणाला दुखापत होणार नाही अशी काळजी घ्या. हे आपणासाठीही लागू आहे. आजच्या जगात माणूस इतका धावपळीचा झाला आहे की दुसऱ्याची जागा विचारात घेत नाही. दुसऱ्याच्या भावना, त्यांची सोय, त्यांचे मन काहीच विचारात घेत नाही. पण संतांचा संदेश असा आहे, स्वतःच्या आनंदात, स्वतःच्या धावपळीत दुसऱ्याला त्रास होणार नाही याची काळजी घेणे हेच खरं साधुत्व. चरण चार, चाहुलीने भागा दूर मजपासुनी. या ओळीत संत म्हणतात, तुमच्या येण्याची चाहूल लागताच मी तुमच्या वाट्याचा भाग दूर ठेवतो. हे अत्यंत भक्तिमय आणि सुंदर भाव आहे. गोपाळ खेळकर, चंचल, खोडकर, त्यांना काही मिळाले की ते शेवटच्या कणापर्यंत खातात. पण tukarammaharaj प्रेमाने म्हणतात, मी तुम्हाला काही चांगले देणार असतो, पण तुम्ही एवढ्या धावपळीत येता, ओरडता, धक्का देता, म्हणूनच मी तुमच्या वाट्याचा भाग बाजूला ठेवतो, तुम्हाला नीट देण्यासाठी. या वचनातील गुपित अर्थ, देव आपल्याला नेहमीच चांगलेच देतो, पण आपली उतावळीपणा, चिंता, अस्थिरता, मनातली घाई यामुळे आपण देवाने दिलेले मिळवू शकत नाही. देव म्हणतो, शांत हो, संयम ठेव, मी तुझ्यासाठी तयार केलेला भाग तुला मिळेल. चरण सहा, न रिघता ठाव आह्या ठावा पाळत या. इथे tukarammaharaj सांगतात, तुम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी उगाचच निघू नका. जागा नीट पहा, परिस्थितीचा अंदाज घ्या.
गोपाळांच्या सवयीप्रमाणे ते अचानक धावू लागतात. एकमेकांच्या मागे धावताना ते चिखलात पडतात, कधी अंगावरचं दूध सांडतात, कधी एखादे भांडे पाडतात. महाराज हे खेळकरपणे सांगतात, पण यातील तत्वज्ञान अत्यंत खोल आहे. जीवनात विचार न करता घेतलेला निर्णय नेहमी नुकसान करतो. विचारपूर्वक परिस्थिती पाहून घेतलेला निर्णय आयुष्य वाचवतो. आजही आपण अचानक रागाने किंवा उतावळेपणाने निर्णय घेतो. नाती तुटतात, वाद वाढतात, कामात नुकसान होते. म्हणूनच महाराज म्हणतात, ठाव पाहूनच चाल, म्हणजे जीवन सुरळीत होईल. चरण सात, भयाभीत वाया तेथे काय चांचपा. या ओळीत संत म्हणतात, भीतीने थरथरत असताना तुम्ही कशाला झगडता? ज्या ठिकाणी तुम्हाला भीती वाटते त्या ठिकाणी धावपळ करणे योग्य नाही. गोपाळ मुलांना गायींच्या तोंडाला पडणाऱ्या लासरांच्या वावरामुळे कधी धोका वाटतो. भित्रे मूल मागून येताना धडपडतात. तुकाराम महाराज त्यांना सांगतात, भीतीच्या ठिकाणी खेळू नका, योग्य ठिकाणी, सुरक्षित ठिकाणी राहा. हे आपणासाठीही लागू आहे. आपल्या मनात अनेक भीती असतात. उद्याची चिंता, भविष्याची भीती, समाजाची भीती, नोकरी जाण्याची भीती, अपयशाची भीती. आपली भीती वाढली की आपण चुकीचे निर्णय घेतो. संत म्हणतात, भीतीने केलेले कार्य कायम चुकीचे ठरते. देवावर विश्वास ठेवलात तर भीती संपते. तुका म्हणे हाता चढे जीवाची येसाठी. तुकाराम महाराज म्हणतात, जेव्हा जीवाची वेळ येते, म्हणजेच अत्यंत महत्वाचा क्षण येतो, तेव्हा मनुष्य ताठ उभा राहतो. मृत्यू, संकट, जीवन बदलणारी वेळ, या क्षणी माणूस स्वतःला ओळखतो. संत म्हणतात, जीवनात काही क्षण आपल्याला थेट परीक्षा घ्यायला येतात. त्यावेळी आपण काळजीपूर्वक, उभारीने, धैर्याने उभं राहिले पाहिजे. गोपाळ मुलांना ते सांगतात, तुम्ही खूप खेळताय, पण जिथे जीवाचा प्रश्न आहे तिथे सावधान राहा. आपल्यासाठी या ओळीचा अर्थ, कधीही जीवनातल्या संघर्षांना घाबरू नका. संकट आले की भगवंत स्वतः जवळ असतो. मिटक्या देता गोड मग लागते शेवटी. ही ओळ अत्यंत सुंदर आहे. महाराज म्हणतात, डोळे मिटले म्हणजे संपूर्ण भक्तिभावाने आत्मसमर्पण केले की शेवटी गोडच मिळते. याचा गहन अर्थ, डोळे मिटणे म्हणजे अहंकार सोडणे, स्वतःला देवापुढे अर्पण करणे, चिंता, लोभ, भाग्याचे वाद, ईर्षा सर्व विसरणे. माणसाने जेव्हा देवावर पूर्ण विश्वास ठेवून स्वतःचा स्वार्थ आणि अहंकार बाजूला ठेवून मन एकाग्र केले, तेव्हा देव शेवटी गोड सुखद उत्तर देतोच. जसे अंधारानंतर प्रकाश येतो, श्रम केल्यानंतर फळ मिळते, तसेच श्रद्धेनंतर समाधान मिळते. सुंदर शिकवण बघूया. अभंग दोनशे अठ्ठावीस आपल्याला जीवनातील अत्यंत महत्वाचे धडे शिकवतो.
जीवनात तमाशा, गोंधळ, उतावळेपणा नको. मन शांत ठेवा. प्रत्येक काम करण्यापूर्वी जागा पहा, परिस्थिती ओळखा. भीतीने निर्णय घेऊ नका, विश्वासाने चला. देव कधीच आपल्याकडून काही घेत नाही, तो नेहमी देतो. मनात अहंकार, राग, उतावळेपणा सोडून शांतपणे, नम्रपणे चालल्यास जीवन गोड होते. विश्वासाने, समर्पणाने, प्रेमाने केलेले प्रत्येक कार्य शेवटी गोडच फळ देते. या अभंगाचा सार असा आहे: देवावर विश्वास ठेवा, संयम ठेवा, मन शांत ठेवा, शेवटी जीवन गोडच होणार. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकनला नक्की दाबा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम कृष्ण हरी.